जय शिवराय मित्रांनो. मला आज अंड्यांवाली पिलांवाली अशी मिक्सअप अशी कुर्ली भेटली आणि ती मी घरी घेऊन आलो. घरी म्हणजे त्या लॉटमध्येच होती, जे बाकीचे कुर्ल्या मला भेटले त्याच्यामध्येच. तर मी तेव्हापासून विचार केला की ही आपण परत सोडून देऊया त्यांच्या अधिवासात. तर मी तसंच केलं आहे आणि तुम्ही पण तसंच करा. आणि तुम्हाला अशी जर भेटली तर कृपा करून ती अंडी काढून टाकून किंवा पिल्लं काढून टाकून तुम्ही खायला घेऊ नका, कारण हीच कुर्ली त्या पिलांना जन्म देऊन मग अधिवासात सोडून आपल्याला परत त्याचं नवीन कुर्ल्या किंवा जनरेशन वाढत जाणार आहे. त्यामुळे तर कृपा करून तुम्ही तसं करणं टाळा आणि अशी जर भेटली तर तुम्ही नदीत किंवा ह्याच्यात त्यांच्या प्रवाहात सोडून द्या.